सत्तावीस तारखेला गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि ह्या गणपती बाप्पाचं आगमन होण्यापूर्वी आपण पाहतोय पुणे शहरातले जे गणपती बनवतात त्या मूर्तिकारांच्या इथे आपल्याला यंदा नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या गणपती बाप्पाच्या मूर्ती पाहायला मिळतात. ड्रेपरी असेल, मल्हार ची मूर्ती असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. आपण पुण्यातला सदाशिव पेठेतला जो भाग आहे तिथल्या एका मूर्तिकारांकडे आलेलो आहोत आणि अगदी सुंदर असं रूप जे आहे तिकडे आपल्याला गणपती बाप्पाचं पाहायला मिळत आहे. यंदा गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये नेमकं काय काय नवीन आपल्याला पाहायला मिळते आपल्या इथे?
यावर्षी प्रामुख्याने विदाऊट दागिन्याच्या दगडूशेठची सगळ्यात जास्त मागणी आहे आपल्याकडे.
हम्म
मंडईचं गणपती त्यांना ड्रेपरी करून हवी की त्यांची साडी आणि धोतर वगैरे नाही का पूर्ण दागिने यांची पूर्ण मागणी आहे.
हम्म
दत्तगुरू म्हणजे गुरुजी तालीम, तुकाराम महाराज यांचे खूप गणपतींमध्ये ड्रेपरीमध्ये जास्त मागणी आहे यावर्षी.
आणि नवीन गणपती बाप्पाच्या मूर्तीमध्ये काय पाहायला मिळतंय यंदा आपल्याला?
नवीन गणपतीमध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत आपल्याकडे, तरी प्रामुख्याने त्याच्यामध्ये बालगणेश आहेत चांगल्यात चांगले, जय मल्हारमध्ये आहेत, दत्तगुरूमध्ये आहेत, आहेत बरेच गणपती आहेत नवीनमध्ये आपल्याकडे.
हा हा मॅट फिनिश मध्ये पण तुम्ही एक गणपती बाप्पाची मूर्ती दाखवली मला मगाशी, त्याच्यात सुद्धा काय वेगळे पण आहे, म्हणजे कलर कॉम्बिनेशन असेल किंवा काय?
ह्या वर्षीचा असा ट्रेंड आता मॅट फिनिशमध्येच जास्त चाललाय की लोक म्हणतात की तो रेग्युलर जो बॉडी कलर पिंक वगैरे होता तो सगळा बंद आता कमी झालेला आहे. शक्यतो आता मॅट फिनिशमध्ये जास्त चालतात आहेत मूर्त्या.
ड्रेपरीच्या गणपती बाप्पाची जास्त मागणी आहे तुम्ही म्हणाला, तर ड्रेपरीमध्ये नेमकं काय काय येतं?
ड्रेपरीमध्ये धोतर, फेटा, साडी, दागिने लावलेले आहेत गणपतींना, म्हणजे कानामध्ये बाळी, म्हणजे या सर्व गोष्टींची प्रामुख्याने मागणी की बाबा आम्हाला अशा अशा पद्धतीतनं गणपती द्या.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा गणपती बाप्पाची जी किंमत आहे त्याच्यामध्ये काही कमी जास्त झालंय?
दहा टक्के वाढ झालेलीच आहे, पण आपलं म्हणजे प्रामुख्याने आपल्याकडं कसं आहे, कामाची क्वालिटी बघूनच लोक आपल्याला ते जे रेंज आहे ती व्यवस्थित देतात.
ओके, ही जी वाढ झाली आहे दहा टक्के वीस टक्के, तर ती नेमकी कशामुळे झाली आहे, म्हणजे काय कशामध्ये वाढ झाली?
कारागिरांचे मानधन थोडं वाढलंच पाहिजे या हिशोबातनं आपण विचार केलाच पाहिजे की बाबा त्यामुळेच ही वाढ होत असते.
ओके, आपण बघतो की गणपती बाप्पाच्या मूर्ती ज्या आहेत त्या आता तयार झालेल्या आहेत, काही अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. अगदी दोन आठवडे आता गणपती बाप्पाच्या आगमनाला राहिलेले आहेत आणि पुण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला अशा छान छान सुंदर मूर्त्या ज्या आहेत गणपती बाप्पाच्या त्या पाहायला मिळतात. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.